अचूक हवामान अंदाज आणि शेतीमधील नवनवीन तंत्रज्ञानाच्या अपडेटसाठी दिपक जाधव हवामान अंदाज शेती अध्यात्म आरोग्य योगा या यूट्यूब चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा.
नमस्कार, मी दिपक जाधव, चांदवड, नाशिक. बघा शेतकरी मित्रांनो, की आपल्याकडे साधारणपणे आजची सहा डिसेंबर ही सॅटेलाईट इमेज बघा. फेंगल चक्रीवादळ आपल्यापासून बरंच लांब गेलं आहे. कमीत कमी पाच ते सात हजार किलोमीटर अंतर इतका दूर होऊन सोमालियन द्वीपसमूहाकडे गेलं आहे. तरी पण हिंदी महासागराच्या श्रीलंकेच्या आसपास इथे या ठिकाणी जोरदार बाष्प दिसतंय आपल्याला. भारतामध्ये दोन प्रकारचा मान्सून असतो. एक म्हणजे नैऋत्य मोसमी मान्सून, जो आपल्याकडे सात जूनला आपल्याकडे जो ह्या भागातून इकडे येतो, तो जून जुलै ऑगस्ट सप्टेंबर असतो. पंधरा सप्टेंबरच्या आसपास तो रिटर्न होतो. त्याला ह्या भागातून तो परत एकदा माघारी फिरतो. ईशान्य मोसमी पाऊस म्हणतो आपण त्याला, म्हणजे नॉर्थ ईस्ट मान्सून ऑनसेट झाला असं त्याला आपण म्हणतो. तो तामिळनाडू, कर्नाटक, आंध्र प्रदेश आणि केरळ या राज्यांमध्ये तो नोव्हेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर आणि डिसेंबर या तीन महिने इथे पाऊस पडत असतो. आणि ह्याच काळामध्ये हिमालयन जो गंगेटिक रिजन आहे त्याच्याकडून जे वारे येतात बाष्पाचे, ते पश्चिमी विक्षोभाचे ढग, हो खालच्या लेअरला घे, पश्चिमी विक्षोभाचे जे ढग आहे या ठिकाणी आपल्याला दिसत आहे, हे ढग बाष्प घेऊन दख्खनच्या पठाराकडे खालच्या बाजूला सरकतात आणि त्यानंतर ते काय करतात की या ठिकाणी तो पाऊस देत असतात. त्याला नैऋत्य नॉर्थ ईस्ट मा नॉर्थ ईस्ट मान्सून ऑनसेट झाला असं आपण मेट्रोलॉजीच्या भाषेमध्ये म्हणतात. तर बघा, आत्ता जो काही फेंगल चक्रीवादळ गेलं तर त्याचा मार्ग जो होता तो आपण पुढच्या इमेजमध्ये बघूया. सॅटेलाइट इमेज जर बघितली आजची आजची करंट सॅटेलाइट इमेज ही, तर या ह्या पोझिशनमध्ये काय दिसतंय सध्या आपल्याला की फेंगल चक्रीवादळ बघा, ही अरबी समुद्राच्या ह्या आहे, येमेन आणि ओमान सोमालिया खाली आहे, तर ह्या ह्यापर्यंत इथपर्यंत पोहोचले. तरी पण ते कालपर्यंत म्हणजे काल रात्री जो दोन दिवस रात्री जो पाऊस झाला तर त्या काळामध्ये ज्याचेवालं इंडक्शन जे होतं ढगांचं, फिरण्याची गती ते महाराष्ट्राच्या भूमीकडे ते ढगाळ वातावरण देत होतं. आणि दुसरी एक भाग की बंगालच्या उपसागरामधून जेट स्ट्रीम जी येते ती आपल्याकडे पाण्याची वाफ आणि बाष्प जोरदार येत होतं. आता कसं झालं, कसं ह्या अवस्थेत असं होतं की ह्या काळात मॉडेल फॉरकास्ट जे करत होते की साधारणपणे जे फेंगल चक्रीवादळ होतं ते ह्या दिशेने जाणार, तर थोडंसं नॉर्थ बाजूला सरकून परत पश्चिमेला झालं, म्हणजे ते कदाचित ह्याच भागातून जायला पाहिजे होतं, वरच्या बाजूला सरकलं. त्यामुळं मॉडेल फॉरकास्ट जे होतं की महाराष्ट्राच्या दक्षिण भागात पाऊस होईल, मात्र त्या भागात कमी होऊन मुंबईकडे नाशिककडेच पाऊस झाला. याचं कारण एक सांगतो तुम्हाला की ही जी स्ट्रीम आहे या ठिकाणी जी स्ट्रीम जी येत होती, वाफ येत होती, पाण्याची वाफ, तर ती सरळ अरबी समुद्रावरून फ्लो कस कसं असतं, कुठलीही सिस्टम जेव्हा ह्या बाजूला होते तर वाऱ्याचा संपूर्ण डायरेक्शन चेंज करते ते, आणि वाऱ्याचा वाऱ्याचा डायरेक्शन चेंज झाल्यामुळं काय होतं की संपूर्ण वारा हा बंगालच्या उपसागरामधून अरबी समुद्रावरती फ्लो केला आणि तो येताना महाराष्ट्राच्या भूमीवरून आला. बरं कसं होतं, त्याला इतकी इंटेन्सिटी नव्हती की दिवसा पाऊस पडेल, पाऊस पडेल त्याच्या आत इंटेन्सिटी कमी होऊन जायची. त्याच्यानंतर काय व्हायचं की रात्री एकदा थंड थंडावा निर्माण झाला की हवेमध्ये गारठा, की ते ढग इतके होते की धर दव पडत नव्हतं. दव दव कसं पडतं की ज्यावेळेस एखादे बाष्प असतं याच्यामध्ये ॲटमॉस्फिअरमध्ये बाष्प असतं आणि बाष्पाचं देखील रात्री दवात रूपांतर होऊन ते आपल्याकडे दव पडतं. पण इतका मोठ्या प्रमाणात होतं की पहिल्या दिवशी इंडक्शन याचं प्रत्यावर्तन इथे झालं, त्याचा जो आपल्याकडे सिन्नर भागातून जो पाऊस नाशिककडे पसरला त्याचं एक कारण, आणि काल जो झाला तो हे बाष्प या ठिकाणी येत होतं. अशा दोन्ही बाष्पांचा एकदा त्याला थंडावा लागला की रात्री जो पाऊस ज्या ठिकाणी स्थानिक ढग तयार होत झालेले असतात ते मात्र त्या ठिकाणी पाऊस देतात. त्यामुळे कुठलंही मॉडेल असं फॉरकास्ट करत नव्हतं की कदाचित ही सिस्टम गेली तर इथं पाणी पाऊस आपल्याकडे कमी होणार होता किंवा दक्षिण भागातच होणार होता. पण बंगालच्या उपसागरावरून येणारी जी काही वाफ आहे पाण्याची, जे बाष्प आहे, त्याने आपल्याकडे नाशिक जिल्ह्यामध्ये दोन दिवस जो पाऊस दिला त्याने द्राक्षाचं अनेक फुलऱ्यात रानं होते त्याचं नुकसान झालं, कांद्याचं देखील त्या ठिकाणी नुकसान झालं. बऱ्याच भागात कापूस वगैरे मराठवाड्यात विदर्भाच्या भागात त्या ठिकाणी देखील पिकांचं त्या ठिकाणी त्या याने नुकसान केलंय. ही आजची सॅटेलाइट इमेज. तर आज शक्यतो पावसाची शक्यता तर नव्हतीच, कारण सिस्टम पण लांब गेली आणि एकदा लांब गेल्यानंतर हवेचा जो झोत आहे हा बंगालच्या उपसागरावरून येणारा फ्लो हा कमी झालाय. बघा आजची रात्रीची नऊ वाजेची सॅटेलाइट इमेज सध्या अशी कंडिशन आहे. ही सॅटेलाइट म्हणजे साधारणपणे महाराष्ट्राच्या साधारण कोल्हापूरच्या भागामध्येच ढग आहे सध्या, म्हणजे बाष्प दिसतंय त्या ठिकाणी, आणि इकडे विदर्भाकडे थोड्याफार प्रमाणात दिसतंय, बाकी हैदराबाद त्या साईडला दिसतंय. बाकी सध्या तरी रात्री ढगांचा दायरा हा खूपच त्या ठिकाणी कमी आहे. बघा फेंगल चक्रीवादळ ह्या बाजूला गेलंय, साधारण त्याचं लोकेशन इथे असेल. आता ते दोन दिवसामध्ये किंवा पुढे उद्या संध्याकाळपर्यंत ओमानकडे जाईल ते. तर उत्तर भारतातून येणारे हिमालयाकडून इथे एक वेस्टर्न हा ढगांचा दायरा दिसतो, वेस्टर्न डिस्टर्बन्स पश्चिमी विक्षोभ या ठिकाणी आलाय, तो उद्या पोचतोय. आणि दुसरा एक पश्चिमी विक्षोभ साधारणपणे इराणच्या त्या बाजूला दिसतोय आपल्या या ठिकाणी. आता या ठिकाणी जी थंडा जी वाप वाऱ्याचा जो फ्लो आहे तो ह्या बाजूला दिसतोय. त्याच्यानंतर जो उद्या साधारणपणे परवाची सिस्टम आहे, आता ही परवाची इमेज या ठिकाणी दाखवते की पश्चिमी विक्षोभ जेव्हा हिमालयावर येईल तर ह्या ठिकाणी एक मान्सूनची रेषा तयार होते. तर ही साधारण उत्तर भारतात ह्या भागात इथे पाऊस देईल. त्याच्यानंतर ती येताना साधारणपणे बघा नागपूरपासून ते नांदेडपर्यंत असे एक पट्टा पसरलाय. बघा या ठिकाणी नागपूरपासून नांदेडपर्यंत या ठिकाणी महाराष्ट्राच्या त्या भागामध्ये आठ तारखेला पावसाची शक्यता आहे. आणि दुसरं ही जी ही येलो शेड जो दिसतोय अजूनही बंगालच्या उपसागरातून त्याला बाष्प त्या ठिकाणी भेटतंय. या ठिकाणी एक सायक्लोनिक सर्क्युलेशन फिरतंय आणि तिथे मान्सून त्या ठिकाणी एक पावसाची ट्रप तयार झालेली आहे. साधारण अशी सिस्टम सध्या आपल्या आसपास आहे. बघा आज सात सात साधारणपणे सात डिसेंबरची ही इंडियन मेट्रोलॉजिकल डिपार्टमेंटच्या जी एफ एस मॉडेलची प्रोडक्शन आहे. तर या ठिकाणी जर बघितलं तर दक्षिण भारतामध्ये already north east monsoon onset आहे, तिकडे पाऊस असतोच. पण महाराष्ट्राच्या दक्षिण भागामध्ये देखील थोड्याफार प्रमा उद्या शक्यता ही महाराष्ट्राच्या दक्षिण नांदेडपासून तर कोल्हापूर, सातारा, सांगली ह्या भागामध्ये थोडीफार शक्यता दिसते. बाकी ठिकाणी ढगाळ थोडंसं अंशतः वातावरण उद्या सात तारखेला हे असणार आहे. आपण सात नाही नऊ तारखेची इमेज बघूया. बघा बघा नऊ तारखेला काय होतंय की जो पश्चिमी विक्षोभ आहे तो हिमालयावर येतोय, इथे स्नोफॉल बर्फ वृष्टी जोरदार होईल. त्याच्यानंतर जी मान्सून ट्रप ती मी तो तुम्हाला दाखवली होती मागच्या इमेजमध्ये की मान्सून ट्रप या ठिकाणी विकसित होते. तर हा जो फ्लो या ठिकाणी दिसतोय आपल्याला, तर इथे येऊन महा साधारणपणे नागपूर विदर्भाचा जो भाग आहे, चंद्रपूर, वर्धा, गडचिरोली, गोंदिया, नांदेडचा ह्या भागामध्ये थोडीफार शक्यता ही आठ आणि नऊ तारखेला या ठिकाणी आपल्याला दिसते. बाकी महाराष्ट्र या ठिकाणी परत शुष्क राहील. बघा पुढच्या आठ दिवसामध्ये साधारणपणे नागपूरच्याच या भागामध्ये किंवा नांदेडपासून तो महाराष्ट्राच्या लगतचा जो जिल्हे आहे त्या ठिकाणी थोड्याफार पावसाची शक्यता आठ नऊला दिसते. त्याच्यानंतर महाराष्ट्राचा इतर भाग हा आपल्याकडे शुष्क राहणार आहे. बघा मित्रांनो, कसं असतं की आपण सांगतो की मी मागच्या मागच्या तीन चार व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की टुपटुप पाऊस होऊ शकतो, परंतु मी जो जिल्ह्याचा डेटा घेतला त्याच्यात कमीत कमी नाशिक जिल्ह्यात दोन हजार गाव आहे आपल्या, तर साधारणपणे दीडशे ते दोनशे गावांमध्ये पाऊस झाला. बरं, आणि बऱ्याच गावामध्ये हा टुपटुप पाऊसच झाला. पण दोनशे गाव असे की तिथे हेवी रेनफॉल म्हणजे जोरदार पाऊस झाला, अगदी पाणी वाहिलं क्षेत्रातून असा स्वरूपाचा पाऊस झाला. तर हे असे पाऊस अवकाळी श्रेणीचे असतात. तुम्ही जर कुठलंही मॉडेल चेक केलं तर दोन ते पाच मिलीमीटर पाऊस फक्त दाखवत होतं, काही मध्ये एक मिलीमीटर देखील पाऊस झालेला नाही. खरोखर जो त्या ठिकाणी थोडाफार टुप खूप टुप टुप पाऊस जो झाला तिथे झिरो पॉईंट फोर मिलीमीटर पाऊस देखील झालेला नाही त्या ठिकाणी. परंतु ज्या ठिकाणी झाला त्या ठिकाणी त्याने नुकसान खूपच केलंय. अशा म्हणजे द्राक्ष बागा असतील किंवा कांदे असतील या ठिकाणी त्याचं नुकसान केलंय. पुढची सिस्टम सध्या बंगालच्या उपसागरामध्ये तयार होते, तर ती जरी येईल पण ती खालच्याच लेअरमधून जाणार. त्यामुळे सध्या तरी पुढच्या साधारणपणे उद्या सात तारीख आहे, सात तारखेपासून तर तेरा चौदा पंधरा तारखेपर्यंत अंशतः ढगाळ वातावरण आपल्या नाशिक जिल्ह्यात आणि आसपासच्या जिल्ह्यामध्ये जालना, परभणी, त्याच्यानंतर सर्वच जिल्हे जे आहे उत्तर महाराष्ट्राचे किंवा मराठवाड्याचे वरच्या लेअरचे त्या ठिकाणी फक्त थोडं अंशतः ढगाळ वातावरण राहील, पावसाची शक्यता नाही. मात्र खालच्या दक्षिण महाराष्ट्रामध्ये पावसाची शक्यता ही आपल्याला दिसते. दुसरं असं की बघा, जो आपण त्याला म्हणतो की ग्लोबल वॉर्मिंग इफेक्ट, म्हणजे ग्लोबल वॉर्मिंग इफेक्टमुळे इतकं म्हणजे साधारणपणे बघा साधारणपणे तुमच्या लक्षात येईल की ग्रीन हाऊस इफेक्ट म्हणजे ग्लोबल वॉर्मिंग इफेक्ट कशामुळे इम्पॅक्ट पडलाय की सिमेंटची जंगलं सिमेंटची जंगलं वाढली. त्याच्यानंतर इंडस्ट्रीयल सेक्टर सगळ्यात मोठा जगावर आज जर इम्पॅक्ट करत असेल तर इंडस्ट्रीयल सेक्टर म्हणजे औद्योगिकरण, कारखान्यातून निघणारे carbon dioxide, carbon monoxide, chlorine आणि ब्रोमिन यासारखे घातक वायू इंडस्ट्री ॲटमॉस्फिअरमध्ये सोडले जात आहे. पृथ्वीचा जो पहिला लेअर आहे, ज्या ठिकाणी ओझोन वायूचा थर असतो, या ओझोन वायूचा थर हा कमी होत चालला आहे आणि त्याच्यामुळे काय त्याचा संपूर्ण इम्पॅक्ट आपल्या पृथ्वीवर पडतो की सूर्याकडून येणारे अतिनील किरण हे डायरेक्टली आपल्याकडे येतात आणि त्याच्यामुळे टेम्परेचर वाढ झाली. बघा एकोणीसशे ब्याण्णवचं वातावरण जे होतं ते आता डायरेक्ट पाच ते सहा अंश सेल्सिअसने ते टेम्परेचर अगदी अठ्ठेचाळीस एकोणपन्नास पन्नास बावन्न पर्यंत टेम्परेचर काही शहराचं जातं. हा धोक्याची घंटा आहे ही. आणि बघा तुमच्या एक लक्षात आलं असेल, साधारण एक उदाहरण सांगतो तुम्हाला की नाशिक जिल्ह्यामध्ये जो दोन दिवस पाऊस झाला, बघा आपल्याकडे टुपटुपच पाऊस होता, परंतु मित्रांनो जे क्लाउड फॉर्मेशन व्हायचं दिवसा दिवसा पाऊसच पडला नाही बघा. ते पण जे जे ढग तयार झाले होते ते पाऊस कधी पडला, तो तो रात्री पडला. आणि रात्री कुठं पडला बघा, सिन्नरपासून सुरुवात झाली. आता हे अवकाळी जे पाऊस असतात तर याच्यावर इम्पॅक्ट हा ॲटमॉस्फिअरचा कसा होतोय तर बघा की हे जे सिक्रेशन आहे, हे जे ॲटॉमिक वातावरणामध्ये जे अतिनील गॅस गॅस गॅसेस निघतायत, याच्यामुळे बघा काय होतंय की साधारणपणे डस्ट पार्टिकल आपण त्याला म्हणतो, डस्ट पार्टिकल, कार्बनचे पार्टिकल्स वातावरणामध्ये खूप आहे. आणि मागे जो सहा महिन्यापूर्वी दिल्लीला जो अचानक चारशे मिलीमीटर पाऊस कोसळला, तर दिल्लीचा एअर क्वालिटी इंडेक्स बघा, दिल्लीमध्ये जर एखाद्या मनुष्याने जर इंडस्ट्रियल सेक्टरमध्ये जर एक तास श्वास घेतला तर त्याने तीन सिगारेट पेली एवढं त्याला शरीराला हानी होऊ शकते. कारण एअर क्वालिटी इंडेक्स काही काही भागात सहाशेच्या क्रॉस गेलाय. माणसाला निरोगी राहण्याकरता साधारण पन्नास साठ पन्नास ते साठ एअर क्वालिटी इंडेक्स पाहिजे. म्हणजे खेड्यातलं जे शुद्ध वातावरण आहे डोंगराळ भागातलं, ते पन्नास ते साठ एअर क्वालिटी इंडेक्स असतो, तो तो गरजेचा असतो. परंतु आपल्या दिल्लीच्या, पुण्याचा, अशा बऱ्याच शहरांचा एअर क्वालिटी इंडेक्स हा सातशेवर गेलाय. म्हणजे घातक वायू त्या ठिकाणी सोडले जात आहेत आणि घातक वायू ढगावरती इम्पॅक्ट करताय. त्याचा परिणाम तुम्ही पावसाळ्यात बघितलाय, शेजारच्या गावात पाचशे मिलीमीटर पाऊस होतो आणि त्या शेजारी दुसऱ्या गावात कोरडा राहतो. हा सगळा ग्लोबल वॉर्मिंगचाच इफेक्ट आहे. बघा तुम्ही, हा जो दोन दिवसापूर्वी जर पाऊस झाला असेल, याचं तर तुम्ही जर निरीक्षण केलं असेल तर सिन्नर भागातून Malegaon, Musalgaon, M I D C या ठिकाणाहून पाऊस सुरू झाला बघा, आणि तो नाशिककडेच पडला, तो दुसऱ्या भागात नाही पडला. पण काय होतं की जे ढग तयार झालेले असतात ना, एकदा त्या ढगाला क्लाउड एकदा थंडावा लागला आणि कार्बनचे पार्टिकल त्याला डिस्टर्ब करतात आणि त्या ठिकाणी ते पाऊस त्या ठिकाणी तो सुरू होतो आणि त्याच्यानंतर तो पाणी इतर भागात देखील थोडा थोडा पडला. पण निरीक्षण जर केलं तर सिन्नरच्याच भागात पाऊस सुरू झाला जिथे एम I D C आहे, नाशिकच्या भागात पाऊस झाला तिथे एम I D C आहे आणि त्याच्यानंतर तो पाणी जिल्ह्याच्या इतर भागात त्या ठिकाणी पडला. या ठिकाणी M I D C area sector आहे, त्या ठिकाणी अवकाळी पावसाचे बाष्प जर आलं तर त्या ठिकाणी शंभर टक्के एकतर अवकाळी पाऊस होतो, गारपीट होते किंवा अन्य काही गोष्टी ज्या आहे, टोर्नाडो, चक्रीवादळ, अनेक प्रकारच्या घटना त्या ठिकाणी या घडत असतात. म्हणून ग्रीन हाऊस इफेक्ट आपण जे म्हणतो की the world health organisation किंवा डब्ल्यू एम ओ म्हणजे वर्ल्ड मेट्रोलॉजिकल ऑर्गनायझेशन या संस्था ज्या आहे एक मानवावरती आरोग्यावरती काम करणारी आणि एक हवामानावरती, ह्या संस्थांनी काय सांगितलं होतं की पुढील पंचवीस वर्ष हे अनेक अधिक पावसाचे असणार आहे. का पावसाचे असणार आहे? तर डायरेक्ट इम्पॅक्ट हा ह्या ग्लोबल वॉर्मिंग इफेक्टचा इम्पॅक्ट हा पर्जन्यावरती, जलवायू जे आहे प्रदूषण याचा परिणाम त्याच्यावरती होतोय आणि त्याचा परिणाम डायरेक्टली हा माणसावर होणार आहे. त्यामुळं आपण कितीही म्हणलं आज डायरेक्ट बदलणार नाही, पण हळूहळू कारखानदारी कमी, त्याच्यानंतर ज्या काही फोर व्हील्स ज्या गाड्या आहेत त्या आपण म्हणतो त्या कमी होतील भविष्यामध्ये, इलेक्ट्रॉनिक सौर ऊर्जा येणारी वाहनं येतील. त्यामुळं वर्ल्ड मेट मेट्रोलॉजिकल डिपार्टमेंटनं देखील सांगितलं की कदाचित पंचवीस वर्ष ही पुढची पावसाची असणार आहे. म्हणजे माणूस खिळखिळा होईल ह्या अतिपावसामुळे आणि ह्या पर्जन्याच्या ह्याच्यामुळे, तेव्हा तो स्वतःमध्ये बदल करून घेईल. साधारणपणे ग्लोबल वॉर्मिंग इफेक्टचेच परिणाम आहे. नाहीतर आम्ही आमच्या सगळ्या मॉडेल सर्च करतो, तिथं दोन एक मिलीमीटर पाऊस सांगितला जातो, त्या ठिकाणी पाऊस पन्नास मिलीमीटर होतो. याचं कारण ग्लोबल वॉर्मिंग इफेक्ट लक्षात घ्या. म्हणजे इथून पुढे देखील ज्या सिस्टम येणार त्या देखील अशाच जाणार आणि त्याचा इम्पॅक्ट हा आपल्यावरती होत राहणार. आम्ही आधीच त्याचे ट्रॅक बनवतो आणि ते ट्रॅक तुमच्यापर्यंत सांगतो की पाऊस असा येणार तसा येणार. तरी पण यापुढे आपण सावध राहू की कदाचित जर मॉडेल दोन तीन एम एम जरी दाखवत असेल तरी पण अशा अवकाळी वातावरणामध्ये पाऊस हा वाढू शकतो. हा एक कालच्या पावसाने एक सगळ्यांना धडा दिला आहे. कदाचित मॉडेलचे अंदाज देखील त्या ठिकाणी चुकतात, त्यामुळे आपण सावध राहू. आणि पावसाची दोन दोन तीन एम एम जरी पाऊस दाखवत असेल तरी आपण त्या काळात काळजी घेऊ की कांदे झाकपाक सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये येतील. आणि राज्याच्या देखील इतर भागामध्ये देखील हा हीच परिस्थिती आहे. म्हणजे साधारणपणे ग्लोबल वॉर्मिंग इफेक्टने इतका इम्पॅक्ट केलेला आहे. हा अंदाज सगळ्यांनी लक्षात घ्या. साधारणपणे उद्यापासून सात तारखेपासून ते चौदा तारखेपर्यंत शक्यतो पावसाची शक्यता नाही, थोडाफार ढगाळ वातावरण राहील. राज्याच्या दक्षिण भाग सोडला तर इतर भागामध्ये फक्त ढगाळच वातावरण राहील, पावसाची शक्यता या नाहीये. मात्र आठ नऊ तारखेला नांदेडपासून ते नागपूरपर्यंत थोडाफार एक दोन दिवस पाऊस त्या ठिकाणी त्या भागात होऊ शकतो. त्याचा इफेक्ट आपल्याकडे हा पडणार नाही. धन्यवाद.